नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे साडेदहा वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट कामावरून आलो आहे आत्ता, आंघोळ वगैरे केली कालच्याप्रमाणे रोज थंड पाण्याने. तर आता जेवणासाठी माझी स्पेशल वांग्याची भाजी बनवली आहे. तर आज वांग्याची भाजी खाणार आहे. तर मस्त रश्याची बनवली आहे. तिची रेसिपी दाखवली असती पण आता मी घरी नव्हतो. तर मस्त अशी तरी आहे. तर काळी मिरी इकडं थम्सअप पिऊ राहिली छोट्या ग्लासमध्ये, लोटीमध्ये.
गॅस झालाय पोटात, त्याच्यामुळे पेते काय.
मोठा गालाच भरून घ्यायचा, ती छोटी लोटी घेतली.
येत जाऊ नाही राहिली एकच गोष्ट.
हां, तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो. तर मस्त अशी वांग्याची भाजी
चमचा आणू का?
चमचा आणतो का. तर मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली. काय टाकलं याच्यामध्ये?
कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण, जिरं, थोडा गरम मसाला.
हा का, तर मस्त अशी हॉटेलसारखी ग्रेव्ही झाली आहे. तर छानपैकी वांग्याचं कालवण आहे. तर फेवरेट अशी वांग्याची भाजी झाली आहे मस्त अशी. तर तोंडाला पाणी सुटलं आता, मस्त जेवतो. बाजरीची भाकर नव्हती.
पीठ आहे, ध्यानच नाही, मी करून टाकले.
हा, आत्ता शिक ध्यानात आला असेल मी म्हटल्यावर.
कालच पाहून ठेवले मी ते.
हां, ते खराब होऊन जातं पाच बाजरीचं पीठ.
मीठ खराब झालं असेल ते फ्रीजमध्ये ठेवायला लागेल.
हां, फ्रीजमध्ये ठेवते का?
थंड मग थंड असलं का नाही कवळत कडून लागत.
आता आता करून घे उद्या सकाळी भा भाकर त्याची.
तुम्ही खाणार का डब्याला नाही नेलं? संध्याकाळी
खाऊन जाऊ, उद्या सकाळी खाईन मी कशा तरी सोबत. तर Shivam Anvi लवकर झोपले आज.
दुपारी झोपतेच नाही गरमीने.
हा का,
हम्म. लवकर झोप, आठ वाजता झोपायचं ते कशाला शाळा.
फेवरेट अशी वांग्याची भाजी आज. तर मित्रांनो आज साडेसाती होती वाटतं शनिवारची. तर आज अर्निंगच नाही झाली आणि आज बर्फाचा गोळा खात होतो, तिथं ग्लास पडला माझ्याकडून. तर ग्लासचे पैसे भरून द्यावे लागले.
तो म्हटलं ते का हॉटेलवाला?
त्याने म्हटलं पण मी देऊन टाकले त्याला पन्नास रुपये, त्याने रिटर्नच नाही दिले मला. मग म्हटलं जाऊ दे, पन्नासची नोट दिली ते त्याने रिटर्न नाही दिले, घेऊन टाकले तेवढे.
तुम्ही म्हणले असेल घ्या.
कोण?
तुम्ही
मी म्हणलं हे घ्या पन्नास रुपये,
आता कसं बाबा गावात बदलीच मी भाजी
नीट चालायचं ना.
मी चालत नाही याच्यात घ्या ना.
जाऊ दे आता याच्यातच घेतो.
मोडलं ते तेच ठेव.
एव एवढ्या चपात्या गेल्या का मला? ते दोन ते दोनच खात राहतो मी रात्री, नाही दोन अडीच चार चार कुठं खातो का रात्री?
जख मार मला शिव्या खावं लागलं.
जास्त जेवण नाही करायचं रात्री.
नका करू
कधी कधी दादा जास्त जेवण पाहू आता, चांगली लागली तर मस्त खाणार आहे मी. आता टेस्टी भाजी आहे, खाणार म्हणजे नक्की खाणार आता एवढ्या भाग चपात्या. मला ना दुपारी उन्हात जेवणच जात नाही.
कुठं जेवण जातं कोणाला?
तर साडेदहा वाजले. तर मित्रांनो इथं कोणाचं तरी लग्न आहे एक तारखेला.
कोणाचं लग्न आहे त्या मालकाच्या पोराचं.
हां, तर मालकाच्या पोराचं लग्न आहे. तर अजून भरपूर दिवस बाकी, पण इथं आधीच गाणे चालू आहे किती दिवसाचे. तर गाण्याचा आवाज येतो इथे, पण गाणं काही समजत नाही मला नेमकी काय म्हणते ते.
मला समज, मी कशी ऐकते समजत, एक एक शब्द समजत.
समजत हा का?
गळ लावून म्हणते ना ते.
तर काय काय म्हणते ती बाई तेच कळत नाही. ते खेडेगावात बोलते ना.
हा मान निघाली चंद्रभागा.
चंद्रभागा गवळण चालू आहे का? तर मित्रांनो आता ही गाणे ऐकतोय आम्ही. तर जेवण करतो मस्त फ्रेशमध्ये, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. तर आज मी कुल्फी आणली मस्त रबडी, ती खाणार आहे आज. मी यांना घेऊन जाणार होतो एक दिवस, पण म्हटलो आता जाऊन दे, तिकडे जेवायला गेल्यावर आम्ही जाणार होतो कुल्फी खायला. पण आज आणली पार्सल. इथं आणता आणता पूर्ण मेल्ट होऊन गेली, पातळ होऊन गेली ती. तर मटका कुल्फी आहे, मस्त बनवते ते लोक. त्या ते काय करत असेल माहिती का, खवा करत असेल, दूध तापून ते खवा त्याच्यात मिक्स करत असेल. तशीच कुल्फी बनवायची मला
तशीच करते ना मग बासुंदी, तशीच करतो.
एक दिवस घरी बनवायची मला. तिनं तीन प्रकार, तीन का चार प्रकारची, म्हणजे एक सीताफळ, एक गुलकंद आणि एक पानची कुल्फी, अशी चार प्रकारच्या कुल्फी बनवते.
धरा पिऊन घ्या
ते पॅकेटून तिकडं. तर मित्रांनो जेवण करतो, भेटतो थोड्याच वेळात.
नुसतं राडा.
तर मित्रांनो जेवण झाले आता. तर टोटल अकरा वाजले आता. मग टोटल नाही म्हणजे अकरा वाजले. तर भांडे धुवून झाले, माय वाटेचं भांडे राहिले फक्त. चला आता कुल्फी खातो, थोडा वेळ आराम करू.
नाही खान लागेल मग चांगलं वाटते. एवढंच गोड.
लगेच लगेच खाल्ल्यावर काय होईल?
मग पाच मिनिटं दम काढा ना. ते गुडघा हॉटेलमध्ये मग लगेच काला होता खायचे.
हा का? साबणी संपले का आपले? यंदाच भारी राहते ना, उगाच नाही आणले.
तरी वापरलंच नाही, मी संपवायचे मला
हो का?
प्रॉडक्ट संपवायचे.
फेसवॉश आणला पण फेसवॉश वापरायला भेटाना, वाटिका शॅम्पू लावायला भेटाना,
धुवलं मी त्यानंच होती धुत दोन
मला लक्षातच नाही राहत. मोसंबी बघा आपल्या किती मोसंबी खाल्ली का दुपारी तुम्ही?
मग दोन काल नाही खाल्ली, पाळ्यानंच खाल्ली.
हां. तर मित्रांनो, दररोज उशीर होतोय यायला. तर आज ऑर्डर खूपच कमी भेटले, आज मनासारखी अर्निंग नाही झाली. तर वीस वीस रुपयाच्या ऑर्डर टाकल्या, दोन लॉक तुटले तरी शेवटी शेवटी पार. आणि काल मी तीनशेचं पेट्रोल टाकलं होतं, तीनशे तीनशे संपलं होतं. आज दो दोनशे वीस तीसचं पेट्रोल टाकलं तर आज पन्नासचं पेट्रोल उरलं आहे. तर पेट्रोल उरलं आहे आज, थोडं बरं वाटलं, नाही तर रोज तीनशेच संपायचं. तर मित्रांनो, या बाब कुल्फी आणली मी, तर चार कुल्फी आहे पण सगळ्या मिक्सर होऊन गेल्या आता. तर रबडी रबडी कलरची मुर रबडीची कुल्फी, तर बेस्ट क्वालिटीची आहे, पण सगळी वितळली आता. आणि ही पा इकडे झोपली. तर रात्रीचे अकरा वाजले, सर्वजण झोपले, मच्छरदाणी लावले.
हे का टाइम आहे का बडबड करायचा, व्हिडिओ काढायला टाइम आहे का?
मित्रांनो, खातो रबडी कुल्फी. तर बाकीचे मेल्ट झाले, तर ही पण कोणी खाऊ नाही राहिलं. आणि मी आणि Shivam पण झोपलाय. तर खातो मी आता एकटाच. यांच्यासाठी आणली होती मी स्पेशल, तर एक वीस रुपयाचे खाऊन आलं असतं ते बरं झालं असतं. उगाच पार्सल आणलं तर फालतू खर्च केला. तर मित्रांनो, खातो खातो आता एवढी.
लवकर आणायचे ना, आठ वाजता यायचं असलं आणायचे.
तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.